त्या काय वातावरण आहे?
चिंचवड निवडणुकीमध्ये आपले नेते भाऊसाहेब भोईर उ- निवडणुकीला उभे आहेत.
हम्म. हम्म.
त्यांचा आम्हाला आमचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा राहील.
बर, त्यांना का पाठिंबा आहे त्यांचा?
आणि त्यांना
आता आपण पाहतोय दोन उमेदवार अजून आहेत, शंकर जगताप आहे भाजपचे, राहुल कलाटे आहेत अ, तुतारीकडनं.
हां. हं. हं.
भाऊसाहेबच का वाटतात तुम्हाला?
भाऊसाहेब काय वाटतात, कारण भाऊसाहेब हे पहिल्यापासून जनतेत मिसळणारा प्राणी आहे.
बर.
सगळ्या मिळून मिळून आतापर्यंत त्यांचे माझे बरेचसे संबंध आलेले आहेत.
हम्म.
आमचे जे कार्यक्रम असतात, सांस्कृतिक भवन सर्व यायलाच पाहिजेत.
मग ते यांना यांना निवडून येतील? बर. निवडून आल्यावर काय अपेक्षा आहेत, काय काय कामं होतील, होईल विकास होईल काय?
हा, एवढं अपेक्षा होईल, विकास होईन हे महत्वाचं आहे.
बर.
बाकी जा- काम प्रत्यक्षात काय हे भाव प्रश्नच नाही.
माणूस कसा आहे भाऊसाहेब?
अहो, हे मला खूप वर्षापासून ओळख आहे त्यांची.
बर. मग ते तिरंगी लढतीत तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार?
पण आता हे बस यायलाच पाहिजेत, पाहिजे, मारायलाच पाहिजे.
भाऊसाहेब भोईर बाजी मारतील? पण त्यांच्या मागे कुठला पक्ष नाही, काय नाही मग.
काय नाही, नसू दे ना मग, जनता आहे ना.
हा, जनता आहे त्यांच्या मागे.
जनता बस.
बर.
जनता हे पक्ष आहे म्हणून काही जनता हे होत नाही.
हम्म.
ज- मत हे प्रत्येकाचं आहे, पक्षाचं मत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि कुठलाही पक्ष कोणाच्या पाठी उभा नाही.
हम्म.
जे माणूस काम करतो तोच मेन असतो.
बर, चालेल.
हा.